येणारा कराड उत्तर, पण तसं काही कोणाला रिस्ट्रिक्ट केलं नाही, दोन्ही तालुक्यातले आलं तरी चालेल अशा पद्धतीचं नियोजन आज या ठिकाणी होत आहे. आणि लोकाभिमुख प्रशासन या भूमिकेतून खऱ्या अर्थानं हे जनता दरबारची संकल्पना पुढे आली. आदरणीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी त्यावेळेला शासन आपल्या दारी या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत प्रशासन पोहोचवण्याचं काम केलं. परंतु त्याच पद्धतीचं काम हे प्रत्येक महिन्याला या ठिकाणी प्रत्येक लोकांच्या पर्यंत प्रशासन नेण्याचं काम या जनता दरबाराच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये होणार आहे.
तो हॉल फक्त भारतमाता ग्रामसंघ आणि हिंदमाता ग्रामसंघालाच मिळाला पाहिजे.
शंभर टक्के तशा पण
नाही तर आम्ही खरंच आंदोलन करणार आहे. हा, कारण आमचे प्रभाग संघाचा कम्प्युटर, ग्रामसंघाचे कम्प्युटर आणि इतरही डेस्क वगैरे साहित्य आलेलं आहे.
त्या ठिकाणी ज्या वेळेला निधी येईल त्यावेळेला ग्राम संघाच्या इमारतीसाठी दुरुस्ती अशा पद्धतीचं पत्र येईल. आणि
दादा, तुमच्या हस्तेच आम्ही घेणार.
मी आणि बुधे मी आणि बुधे साहेब येतो उद्घाटनाला, काळजी करू नका.
खूप खूप धन्यवाद दादा.
तेव्हा माहीत नव्हतं ते एजंट आहे, त्यामुळे आम्ही काम दिलं.
हा, हो,
मग ते आता काम करत नाही, तर त्यांच्याकडे आम्ही डॉक्युमेंट जमा केले गव्हर्नमेंट असं आम्हाला वाटतं, तर ते आता डॉक्युमेंट पण परत द्यायला हे करत नाही.
एक अर्ज द्या, मी ते माझ्या पद्धतीने बोलवून घेतो त्यांना.
चालेल,
तुमचे डॉक्युमेंट पण मिळतील आणि तुमचं काम पण होईल. Ration कार्डला जर इष्टांक असेल तर सकाळचं रेशन कार्ड संध्याकाळी मंजूर होतंय.
thank you.
अजून एकदा मी आवाहन करतो की कुठल्याच एजंटकडे जाऊ नका, थेट आमच्याकडे या. नसेल तर तुम्ही ऑनलाईन ऍप्लिकेशन करा, आम्ही मंजूर करतो, कुठेही जावं लागत नाही. आता बारा अंकी सुद्धा तुम्हाला ऑनलाईन मिळतो.
अडीचशे तीनशे मीटर काम त्या ह्याच्यात रिटर्न गेलेलं आहे, त्यामुळं इथनं पुढं त्याला अजिबात इकडं कसलंही काम भरून देऊ नका. काय असेल तर मला सांगा, मी माझ्या पद्धतीनं त्याची व्यवस्था करतो.
सिंगल फेजचं थ्री फेज होतं त्यावेळेला आपले कर्मचारी अर्धा अर्धा तास थ्री फेज बंद कमी उशिरा चालू करतात आणि बंद करताना टायमिंगला बंद करतात. आमचा एक महत्वाचा शेतकऱ्यांच्या वतीने एक मुद्दा असा आहे की ज्या वेळेला तुम्ही आम्हाला दहा तास लाईट देता तर ती मोजून दहा तासच द्या. आमची लाईट तुम्ही सकाळी जर समजा नऊ वाजता येत असेल तर आठ वाजता येत असेल तर तुमचा कर्मचारी शटडाऊन द्यायला अर्धा तास उशिरा येतो आणि अर्धा तास आमच्या कंझ्युमरला लाईट मिळत नाही थ्री फेज. तर यात आपण बदल करावा, आमची एक विनंती आहे शेतकऱ्यांच्या वतीने.
आपल्या हक्काचे news channel Lokrajya news one like, share आणि सबस्क्राईब करा.